नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. डॉक्टर सुजय विखे यांच्या भाजपा प्रवेशानंतर प्रथमच विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपली भूमिका पत्रकार परिषदेत मांडली. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या चुकीच्या विधानाने डॉक्टर सुजय विखे भाजपात गेल्याचे राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले.
अशावेळी आदरणीय पवार साहेबांनी आमचे वडील स्वर्गीय माजी खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्याबद्दल केलेलं विधान हे अतिशय दुर्दैवी होतं. 91ला त्यांचा आम्ही पराभव केला, त्या आघाडीचे म्हणजे आणि वेगवेगळ्या विधानं त्यांनी केली. खरं म्हणजे मला व्यक्तिशः फार वाईट वाटलं की आपण ज्यावेळी एक आघाडीचा धर्म पाळतो आणि आज 91च्या घटनेनंतर आणि आज ते हयात नाही आहेत, अशा वेळी त्यांच्याबद्दलची टिप्पणी करणं अशा ज्येष्ठ नेत्याला किती योग्यतेचं होतं हा खरा प्रश्न आहे. परंतु मला त्याबद्दलही मनामध्ये खंत आहे, दुःख होतं की खरं म्हणजे हा विषय आज तो ह्या निवडणुकीच्या संदर्भ त्या संबंधी काही संबंध नव्हता. तोपर्यंत डॉक्टर सुजयचा निर्णय झालेला नव्हता. आमचा आग्रह पक्षश्रेष्ठींकडेच होता की महाराष्ट्रातल्या कोणत्या जागा आपण शेवटी महाआघाडी करायची, मग स्वाभिमानी शेतकरी संघटनेला कोणत्या जागा सोडायच्या आहेत किंवा वंचित आघाडीबरोबर शेवटपर्यंत चर्चा सुरू होते, मग महाराष्ट्रातल्या कोणत्या जागा अदलाबदला आपण करू पाहतोय त्याची चर्चा श्रेष्ठींबरोबर सुरू आहे, स्क्रीनिंग कमिटीत सुरू आहे. पण तत्पूर्वीच मला वाटतं हे विधान आल्याच्या नंतर शेवटी जो काही निर्णय आपल्या आजोबांसंदर्भात केलेल्या विधानाच्या संबंधी जो निर्णय डॉक्टर सुजयने घेतला असेल तो त्याचा तो निर्णय होता. पण शेवटी या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्याचा काँग्रेस पक्षाचा विरोधी पक्ष नेता म्हणून एक जबाबदारी माझ्यावर होती. आपल्याकडून कधी असं एक चुकीचं विधान होऊ नये किंवा कधी मी केलं नाही की ज्यामुळे आघाडी धर्माला कुठे गालबोट लागेल असं मी कधी केलं नाही. एकदा नव्हे दोनदा विधान आदरणीय पवार साहेबांकडून झाल्याच्या नंतर खरं म्हणजे या सगळ्या विषयाबद्दल किती बोलावं हा खरं किती बोललं किती बोलावं हे कमीच आहे, परंतु आज दोन्ही काँग्रेस पक्ष आज महाराष्ट्रामध्ये एकत्रपणे निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे ठीक आहे, जर त्यांनी केलेलं विधान त्यांच्या व्यक्तिगत स्वरूपात असेल किंवा काय केलं असेल, पण त्याच्या विधानाला निश्चितपणे मला दुःख झालंच आहे. म्हणजे काही लपून हे काही मी काही लपवणार नाही.